हाय टू फॅमिली, कशा आहात? बरे आहेत का? आनंदित आहेत का? तुम्हाला गटाच्या काय म्हणते ते नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुणाला नऊ दिवसाचे उपास आहे सांगा बरं. आणि आज आमचा बघा गट कसा झालाय, एकदम मस्त आहे, उगवलाय बी आणि थोडं थोडं उगवाय बी लागलाय. आज आहे तिसरी माळ. तर असं केलंय बघा. ह्या फुलाचं बघा, तुम्हाला माहिती आहे का कशाची फुलं आहेत? आज त्या फुलांची माळ घातली बघा, झेंडूच्या फुलांची नाही बरं, असेच घातले. मग ती येरमाळ्याचे असं डोंगर आहे, डोंगरामध्ये तसले झाडं असतात बघा, तसले ते गु पिवळे पिवळे फुलं येतात. आज पिवळी साडी बी असती आणि आज फुलांची बी माळ असते. आज तिसरी माळ आहे. मी तिसरी माळ पहिली घातली चंदनच्या फुलाची पानाची, पुन्हा घातली आंब्याच्या पानाची, पुन्हा घातली मग आंब्याच्या पानाची, हां, आणि मग फुलांची. किती माळ झाले का? चार झाले का तीन झाले काय माहिती. एक दोन तीन चार, चार माळ झाले ती. आज कितवी माळ आहे काय माहिती, मला बी आहे का नुसतं डोकं चक्रम होतंय. म्हणजे पहिल्या माळेपासून मी आम्ही माळ घातलेली आहे, पण डोक्यातच राहिलेलं नाही. तर बघा जेवण खावणं करून मस्त हे झालेले. आणि म्हणलं चला आता ब्लॉक टाकावा. आमच्या मालकाने एवढे खात टाकले बघा, तो का तिकडे टाकायला लागले. तर कालू आमचा आता गेलाय तिकडं. एवढं किती एवढे पोते टाकतात बघा एक. आज आज सहा पोते टाकले आणि इथं सहा पोते टाकायलेत, एकटेच आहे ती. आणि असा ऊस पडलाय बघा की लय. तुम्हाला बघायचं का आता कालू कसं येते बघा. कालू कालू हो का इकडून आला बघा. जरा बोलवायला भागच नाही की लगे येते टॉमी. माझा कालू दुसऱ्या नावानं हाक मारला तर अजिबात येत ना, कालू म्हणावं लागतं. कालू कालेश्वर नाव आहे त्याचं, कालेश्वर.
तिकडं होते ते आमच्या मालकाकडं होते. हे का ही झाड तर वाळून गेलं, तिकडलं बी गेलं, तिकडलं तर करपूनच गेलं. काय रे बघा, हं लय हुशार आहे हो, काही सांगावं, लय म्हणजे लय हुशार आहे. शाण्या माणसासारखं ऐकतो माझ्या मागं मागं. हो काही चंदनचं झाड आहे, ही सीताफळाचं, हे आम हे सरपट, हे आमचे मालक. काय करायला तो खत टाकायला?
खत टाकायला खत.
मग मालकिनीच्या मिरच्या तोडी तालकी.
हम्म.
हो का कोथिंबीर कशा बुचके बुचके आले कोथिंबीर. ती शाप आहे का काय हो?
हम्म.
हे कोथिंबीर एकच लावलं वाघेचं झाड बी. हो काय सांगा आज काय काय काम आहे तुम्हाला?
खत टाकायचं.
हम्म. तुम्हाला भीती वाटते का एवढं उसातून एक टाक एकटं टाकायला लागल्यावर?
हम्म.
नाही मोबाईलच्या गाण्याला होतं.
हम्म.
ह्या एरियानं काय होतं ह्यांच्या ह्या किती खत टाकावं लागतं? तीन पोते, चार,
टोटल चोवीस पोती.
चोवीस पोते.
युरिया, सुपर, पोटॅश पंधरा पंधरा.
हम्म. टाका टाका उकरायला लागलं.
ए हाड माळ केलं किती कडू.
कसं बघत आहे. चला बघितला का मग? लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा. आज आमचे मालक टाकायलेत खत, कसा टाकायचा ते सांगा त्यांना. ते टाकतात बकेटानं, झोळी घेत नाही ती, बकेटानं टाकत. Okay, bye bye.